जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना शिष्यलक्षणामध्ये एक अत्यंत महत्त्वाची ओवी काल आली. शिष्य असावा विश्वासी, शिष्य असावा काया क्लेशी, शिष्य असावा परमार्थासी वाढवू जाणे. आपण विश्वासी असणं आणि कायाक्लेशी असणं याचा एकमेकांशी असलेला संबंध पाहूया. आपल्याला जिथे त्रास होतो तिथे प्रयत्न करून त्या त्रासाचं रूपांतर सुखामध्ये करायचं आहे, तेही साधनेमध्ये. आपल्याला त्रास नेमका कुठे होतो विचार करून पहा. आपल्या मनाविरुद्ध घडलं, आपल्या इच्छांविरुद्ध घडलं, आपल्या समजुतींविरुद्ध घडलं, आपण म्हणून जो आपला अभिमान जवळ बाळगलेला आहे त्याच्या विरुद्ध काही घडलं की आपल्याला त्रास होतो. असं पहा, घरकाम करायला घरामध्ये मोलकरीण आहे, अशा व्यक्तीला घरातलं काम करण्याची सवय नसेल आणि समजा मोलकरणीनं रजा टाकली तर मग घरातली सगळी कामे करावी लागतात आणि मग गुडघे भरून येतात, मांड्या भरून येतात, कंबर भरून येते. त्रासच झाला शरीराला. नेहमीचं जे जीवन होतं त्याच्या विरुद्ध जाऊन काहीतरी केलं की शरीराला जसा त्रास होतो तसाच हा आंतरिक त्रास आहे. आपल्या इच्छा, आपल्या अपेक्षा, आपल्या मनातील समज गैरसमज या दिशेनं आपल्या जीवनाची वाट चालू असते. परमार्थ मार्गामध्ये सद्गुरू त्या सर्व दिशा उलट करतात. तू बाहेर कुठेही जाऊ नको, तुझ्या आतमध्ये जा असं सांगतात. कायमच आपल्याला बाहेर फिरण्याची सवय असेल तर आत जायला कठीण जातं. बाहेर फिरण्याची सवय म्हणजे इंद्रियांची बहिर्मुखता. प्रत्येक गोष्टीतून आपल्याला बाहेरून अनुभव घेण्याची सवय आहे. अशा वेळी मग आत जायला आपल्याला त्रास होतो. तो त्रास सहन करणारा शिष्य असला पाहिजे असं समर्थ सांगतात. कायाक्लेशी याचा अर्थ कालच्या निरूपणात आपण बऱ्यापैकी पाहिला. हा क्लेश साधक किंवा शिष्य केव्हा देऊ शकेल? जर त्याचा सद्गुरुपदी पूर्ण विश्वास असेल तरच. कारण आत वळ सांगितल्यानंतर आतल्या अनुभवांची जाणीव शिष्याला नाही, बाहेरच्या अनुभवांची जाणीव शिष्याला आहे. आतील अनुभवांची जाणीव नसताना त्या मार्गानं चालत राहणं म्हणजे शिष्यासाठी एक प्रकारे अंधारातील वाट असते. यावेळी विश्वास नावाची एकच दोरी तो धरू शकतो. त्यावेळी जर विश्वास नसेल तर तो वाटचाल करू शकणार नाही. अशा तऱ्हेनंही विश्वासी असणं आणि कायाक्लेशी असणं यांचा एकमेकांशी संबंध आहे.
विनाकारण कष्ट कशासाठी घेतोयस असं वाक्य आपण व्यवहारात बोलतो पहा. हे केव्हा आपण बोलतो? जेव्हा कष्टाचं फळ आपल्याला दिसेनासं होतं तेव्हा बोलतो. हे फळ आपण आपल्या मनानं स्थापित केलेलं असतं, आपल्या इच्छांशी अपेक्षांशी निगडीत असतं. उदाहरणार्थ भरपूर कष्ट करत आहे, शिक्षणही उत्तम आहे, पण तेवढ्याच शिक्षणाला आणि यापेक्षा कमी कष्ट करून जर आपल्यापेक्षा जास्त पैसे एखादा मित्र कमवत असेल तर तो आपल्याला म्हणतो, अरे एवढं का खपतोयस, आमच्या इथे काम कर, तुला चांगला पगार मिळेल. म्हणजे विनाकारण कष्ट करण्यात काही अर्थ नाही, हे व्यवहार आपल्याला शिकवत असतो. आणि इथलं कारणसुद्धा व्यावहारिक असतं. आता परमार्थामध्ये ज्या कारणासाठी कष्ट करायचे आहेत त्या कारणाचा प्रत्यक्ष अनुभव शिष्याला असत नाही. तो अनुभव सद्गुरू घेऊन तो अनुभव पचवून ते बसलेले असतात आणि त्या आत्मानुभूतीतून ते शिष्याला उपदेश करत असतात. कारण आहे आत्मदर्शन, आत्मसाक्षात्कार, स्वरूप सुख, स्वरूप समाधान किंवा स्वरूप दर्शन. आपली आपल्याला ओळख नाही, ती आपण करून घ्यायची आहे, हे साधनेमागचं कारण आहे. पण या कारणाचा अनुभव नसेल तर साधना व्यर्थ की कामाची, या दोन्ही बाबतीत शिष्याचा निर्णय होऊ शकत नाही. त्यामुळे शिष्याला विश्वासच ठेवावा लागतो. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, विश्वास तो देव. मागच्या एका निरूपणामध्ये नामदेव महाराज म्हणतात विश्वास तो देव असं चुकून सांगण्यात आलं होतं. तुकाराम महाराजांचा तो अभंग आहे, विश्वास तो देव म्हणून धरियेला भाव. विश्वास हा अक्षरशः देवासारखाच आहे शिष्यासाठी. तो नसेल तर एकही पाऊल त्याला परमार्थ मार्गामध्ये टाकता येणार नाही. आणि इथे तर साधनेचे कष्ट होतात, ते कष्ट मनाला होतात, ते कष्ट चित्तवृत्तींना होतात. कारण ज्याला विषयात रमण्याची सवय आहे तिथून त्याला उलटं फिरवल्यानंतर कष्ट हे होणारच. हे कष्ट जो करतो त्याचा परमार्थ व्यापक होतो. म्हणून समर्थ म्हणतायत, शिष्य असावा परमार्थासी वाढवू जाणे. परमार्थाला वाढवणं म्हणजे काय हे आज आपण थोडंसं पाहणार आहे. परमार्थ म्हणजे काय हे त्यासाठी आधी समजून घ्यावं लागेल. व्यवहार म्हणजे काय हे आधी पाहूया. आपण दृश्यामध्ये आहोत. दृश्यामध्ये वर्तन करणं म्हणजे व्यवहार आहे. आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. का जायचं आहे? मुळात मनात तशी इच्छा आली म्हणून. नंतर बुद्धीमध्ये निर्णय झाला आणि मग देह त्या बाजूनं गेला. काही गरज असेल, ती गरजही स्थूलातील आहे बरं का. भाजी खरेदी करायची आहे. खरेदी करण्याचा व्यवहार पैशानं घडतो. पैसा स्थूल आहे. खरेदी केलेली कोथिंबीर स्थूल आहे. घरातून आपण बाहेर पडलो ते देहाच्या माध्यमानं पडलो, देह स्थूल आहे.
असा सगळा जो वर्तनाचा प्रकार घडतो हा व्यवहारामध्ये घडतो. म्हणजे या व्यवहारामध्ये देह हे माध्यम आहे. देहाच्या आत असलेलं मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण ही सगळी माध्यमे आहेत. त्या माध्यमानं हालचाली घडतात आणि व्यवहार घडून येतो. याच्याबरोबर उलट दिशेचा परमार्थ आहे. परमार्थामध्ये मनाची गरज नाही, बुद्धीची गरज नाही, चित्ताची, देहाची कशाचीही गरज नाही, पैशाची तर गरज नाहीच नाही. मग परमार्थ काय आहे हे सद्गुरूंकडून समजून घ्यावं लागतं. सद्गुरू सांगतात परमार्थाची नेमकी व्याख्या. यातील परम हा शब्द आत्म्याला निर्देशित करतो आणि अर्थ हा शब्द आत्म्याकडे जाण्याची वाट निर्देशित करतो. परमार्थ ही आत्मसाक्षात्काराची वाट आहे. या वाटेमध्ये आपल्याला व्यवहारातील सर्व गोष्टी बाजूला टाकाव्या लागतात. आत्ताच आपण यादी पाहिली. ही यादी सुरू झाली आपल्या देहापासून, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण यापासून. हे सगळं आपल्याला बाजूला टाकायचं आहे. आपण देहानं दुसरीकडे जाऊन भाजी खरेदी केली आणि घरी ती भाजी आणली, हे अगदीच बाह्य स्वरूप झालं व्यवहाराचं. पण त्याची सुरुवात देहामधूनच झाली होती. गरज या गोष्टीमधून झाली होती. त्यामुळे मूलतः आपल्याला आपला देह, आपलं मन, आपलं चित्त, अंतःकरण या गोष्टींना बाजूला सारण्याचा अभ्यास करायचा आहे आणि त्या अभ्यासाची सुरुवात म्हणजे परमार्थाची सुरुवात आहे. आता अर्थातच अभ्यास करण्यासाठी अभ्यास मिळायला पाहिजे. त्यामुळे शिष्याची पहिली अट म्हणजे तो अनुग्रहित पाहिजे, त्याला सद्गुरू पाहिजेत. सद्गुरू असेल तर सद्गुरुपदिष्ट साधना करता येते, परमार्थाची वाटचाल करता येते. आता इथे असा एक प्रश्न येतो की समजा सद्गुरू नसतील, पण आपण जर श्रवण करत असू, जसं की आत्ता दासबोधाचं श्रवण करतोय, काही चिंतन मनन करत असू, तीर्थयात्रा करत असू, आपल्या आपल्या मनानं नामस्मरण करत असू, तर तो परमार्थ नाही का? या सर्व गोष्टी परमार्थामध्ये येत नसून परमार्थाला पूरक अशा गोष्टी आहेत. परमार्थ आचरण्यासाठी जीवाची तयारी या गोष्टींनी निश्चित होईल. असं पहा, नेट प्रॅक्टिस क्रिकेटमध्ये केली जाते, पण नेट प्रॅक्टिस म्हणजे मॅच असत नाही. मॅच खेळण्याची पात्रता मात्र नेट प्रॅक्टिसने वाढते. तशातला हा प्रकार आहे. प्रत्यक्ष साधना सद्गुरू कृपेनेच घडते ही वस्तुस्थिती आहे. पण सद्गुरू कृपा प्राप्त होण्यासाठी सद्गुरुपदिष्ट मार्गावरून निष्ठेने चालावे लागते. त्यासाठी अनुग्रह घ्यावा लागतो. सद्गुरूंना शरण जाऊन त्यांच्याकडून उपदेश समजून घ्यावा लागतो. साधनेत पदोपदी येणाऱ्या अडचणींचं त्यांच्याकडून निराकरण करून घ्यावं लागतं आणि पुन्हा साधनेत रमावं लागतं.
त्यामुळं आपलं सात्विक आचरण मनुष्यानं कधी सोडू नये. ते एक प्रकारची प्रॅक्टिस आहे असं समजावं. ते आचरण धरूनच ठेवावं. भगवंताचं नाम येन केन प्रकारेण घेत राहावं. आपली कोणतीही उपासना वाया जात नाही याची खूणगाठ बांधून ठेवा. उपासना आपल्याला सद्गुरूंची गाठ घालून देते. भाऊसाहेब केतकरांची गोष्ट पूर्वी निरूपणात आली आहे पहा. श्री महाराज आणि ते तरुण असताना त्यांची भेट झाली होती. त्यावेळी श्री महाराज त्यांना म्हणाले होते, गीता वाचत जा. आणि काही वर्षांनी, जवळजवळ 25 एक वर्षांनी त्यांची पुन्हा गाठ पडली. त्यावेळी श्री महाराजांनी त्यांना ओळखले आणि विचारले, भाऊसाहेब, गीता पठण सुरू आहे ना? भाऊसाहेबांना आश्चर्य वाटले की तो महात्मा हाच आहे जो आपल्याला काही वर्षांपूर्वी भेटला होता. श्री महाराज म्हणाले, त्या गीता पठणामुळेच आपली पुन्हा भेट झाली आहे. याचा अर्थ काय? गीता पठण भाऊसाहेब केतकरांचं वाया गेलं नाही, श्री महाराजांची पुन्हा भेट झाली. त्यामुळे आपल्याला अनुग्रह नसला तरी भगवंताचं नाम कदापि वाया जात नाही हे लक्षात घ्यावं. त्या भगवंताच्या नामामुळेच सद्गुरूंची भेट होऊ शकते. पण सद्गुरूंची एकदा भेट झाली की तिथे परमार्थाला खरी सुरुवात होते. सद्गुरू मग आत शिरण्याचा मार्ग दाखवतात. त्या मार्गाचा अवलंब अनुग्रहाच्या आधी कधी आपण केलेला असत नाही असं नाही. शांत होण्याचा प्रयत्न कुणी कुणी केलेला असतो. ध्यानाला बसण्याचा, नामस्मरण एकाग्रतेनं करण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण आपलं मन जे विचार रूपानं समोर उभं राहतं त्याला बाजूला कसं करावं हे कधीकधी जीवाला जमत नाही. अनुग्रह घेतल्यानंतर मात्र जीवाजवळ सद्गुरूंची शक्तीही उभी राहते आणि मग त्याचा अभ्यास आणखी तीव्रतेनं व्हायला लागतो. आपल्याला आपला देह बाजूला ठेवायचा आहे म्हणजे देहाची हत्या करायची नाहीये. मन बाजूला टाकायचं आहे म्हणजे व्यवहार सोडायचा नाहीये. आपली बुद्धी बाजूला टाकायची आहे म्हणजे आपलं शिक्षण किंवा आपली नोकरी सोडायची नाहीये. यातील युक्ती सद्गुरू शिकवतात. ही बुद्धी, हा तर्क, हे मन कुठे उत्पन्न होतं ती जागा सद्गुरू आपल्याला सांगतात. ती जागा असते आपलं आत्मस्वरूपच. आपल्या आत्मस्वरूपावरती आलेलेच हे तरंग असतात. ते विरून पुन्हा आपल्या आत्म्यामध्येच समाविष्ट होतात. पण हे प्रत्यक्ष ध्यानामध्ये घडावं लागतं. शांत बसल्यानंतर जेव्हा आपण डोळे मिटतो आणि आपल्याला जे काही नाम दिलेलं आहे किंवा ध्यानाची जी काही साधना सांगितलेली आहे ती सुरू झाली की मन विचार करायला लागतं.
एकामागून एक विचारांची साखळी निर्माण होते आणि ही सर्व शब्दरूप असते. शब्दांशिवाय तिथे अन्य काहीही असत नाही. या शब्दांनाच शास्त्रामध्ये कोलाहल असं म्हटलेलं आहे, गर्दी असं म्हटलेलं आहे. या गर्दीतून वाट काढत शिष्याला पुढं जावं लागतं. आपल्याजवळ आपल्या भगवंताचं नाम, सद्गुरूंनी दिलेली ध्यान साधना असते. ती साधना घेऊन शिष्य एक प्रकारे गुहेमध्ये शिरतो. अंधार आहे, पण अंधारामध्ये विचार ऐकू येत आहेत, संकल्प विकल्प घडतायत, अशा पद्धतीनं गदारोळ सुरू आहे. तरीही तो साधनेला धरून राहतो आणि पुढे चालतच राहतो. कुठे लक्ष केंद्रित करायचं, कुठे लक्ष केंद्रित करायचं नाही, हे सगळं काही सद्गुरू शिकवतात. जात असताना विचार आडवे आले तर ते बाजूला करावे लागतात. त्यासाठी मी विचार करणार नाही, कुठलाही विषय मनामध्ये आणणार नाही याचा संकल्प करून ध्यानाला बसावं लागतं, नामाला बसावं लागतं. तो संकल्प साधकाच्या उपयोगी पडतो. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, तरी वैराग्याचे नि आधारे जिही विषय दवडूनी बाहिरे, शरीरी एकंदरे केले मन. विषयांना बाहेरचीच वाट दाखवलेली आहे आणि वैराग्याचा आधार घेऊन साधक साधनेला बसलेला आहे. संकल्प करावा की मी विचार करणार नाही, विषयांना आत येऊ देणार नाही. आलाच विचार तरी पूर्णपणे दुर्लक्ष करेन आणि एकाग्रतेनं थांबेन. माझ्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अनुसंधान देऊन थांबेन. मी आत्माच आहे ना, सद्गुरूंनी आपल्याला सांगितलेलंच आहे, तत्त्वम असी. त्यामुळं मी आत्मस्वरूप आहे याच्या अनुसंधानात मी राहीन. तेही अगदी जमलं नाही तर मी भगवंताचा आहे किंवा मी माझ्या सद्गुरूंचा आहे एवढा तरी निश्चय करून तशी भूमिका घेऊनच ध्यानाला बसलं पाहिजे. तर त्याला वैराग्य म्हटलेलं आहे माऊलींनी. या वैराग्याच्या आधारानं आपण बसलो तर बैठकीला एक आधार निर्माण होतो आणि मग विषयांना बाहेरची वाट दाखवता येते. माऊली म्हणतात, शरीरी एकंदरे केले मन. आतमध्ये आता मन एकाग्र केलेलं आहे. पण आतमध्ये करायचं म्हणजे कुठं करायचं याचं उत्तर लगेच माऊलींनी पुढं दिलेलं आहे. सहजे तीही संधी भेटी, जेथ भ्रूपल्लवा पडे गाठी, तेथ पाठमोरी दिठी पारुखोनिया. भ्रूपल्लवाची जिथे गाठ पडते तिथे म्हणजेच भ्रूमध्यस्थान म्हणजेच त्रिकुटस्थान, या दोन भुवयांच्या बरोबरमध्ये आतल्या बाजूनं पाठमोरी दिठी, आतल्या बाजूनं तिथे आपण लक्ष देऊन थांबायचं आहे. एकाग्रतेनं साक्षी होऊन थांबायचं आहे.
तसं थांबलेलं असताना सद्गुरुपदिष्ट नाम तरी घ्यावं किंवा ध्यान साधना म्हणजे साक्षीत्वच सांगितलं असेल तर केवळ साक्षी होऊन राहावं. आता कुठल्या गोष्टीचं साक्षी व्हायचं? अर्थातच विचारांचं, चित्तवृत्तींचं, कारण त्या उमटतात तशा निघून जातात. समजा आपण खिडकीमध्ये बसलो आहे, खालून ट्रॅफिक जात आहे, ट्रॅफिकला आपण पाहत नाही का? एक गाडी येते निघून जाते, दुसरी येते, तिसरी येते. त्याचप्रमाणे साक्षीत्वानं इथं भ्रूमध्यस्थानाच्या इथं थांबायचं आहे. असं थांबल्यानंतर पुढे माऊली म्हणतात, सांडूनी दक्षिण वाम प्राणापान सम चित्तेसी व्योम गामिये करीती. दक्षिण वाम याचा अर्थ इडा आणि पिंगला या दोन्हीही नाड्यांना सोडायचं. सांडूनी दक्षिण वाम. पुढे ते म्हणतात प्राणापान सम, प्राण आणि अपान सम करायचे. प्राणाचा इथे अर्थ आहे श्वास आणि अपानाचा अर्थ आहे उच्छ्वास. म्हणजे श्वास आत येणं प्राण आणि बाहेर जाणं अपान, यांना सम करायचं असं माऊली म्हणतात. आता काही संप्रदायांमध्ये यांना सम करायचं म्हणजे समप्रमाणात घ्यायचं आणि सोडायचं असाही उपदेश केला जातो. तर काही संप्रदायांमध्ये तिथे फक्त एकाग्रता सांगितली जाते. इथेच सद्गुरूंचं महत्त्व आहे. सद्गुरूंनी जे आपल्याला सांगितलं त्या पद्धतीनं प्राणापान सम करायला शिकावं. पण त्याचा उद्देश आहे प्राणापान आपल्याला नकोच आहेत, ते सम करायचे आहेत. प्राणापान वाहणे हे इडा आणि पिंगळा, दक्षिण आणि वाम यांचं काम आहे, त्यांना तर सांडायचं आहे. मग सम कशासाठी करायचे? त्याचा उद्देश असा आहे की इडा आणि पिंगळा बंद होऊन प्राण सुषुम्नेमध्ये जावा. म्हणूनच पुढे माऊली म्हणतात चित्तेसी व्योमगामिये करीती. इडा आणि पिंगळा टाकून द्यायच्या आणि एखादा तराजू असतो त्या पद्धतीनं समत्वानं सुषुम्नेमध्ये शिरायचं. तराजू पाहिलाय का आपण? दोन्हीही पारड्यांमध्ये समान वजन असेल, समता असेल तर त्याचा वरचा जो काटा असतो तो बरोबर मध्यभागी स्थिर राहतो. तो काटा म्हणजे सुषुम्ना आहे असं समजा. दोन्हीही नाड्यांमधील प्राण सम झाले की सुषुम्नेतून प्राणगती व्हायला लागते. म्हणजेच प्राणापान सम करणं, दक्षिण वाम टाकून देणं, म्हणजे आपोआपच गती आता सुषुम्नाकार झाली. व्योम म्हणजे आकाश. इथे माऊली चिदाकाश या अर्थानं व्योम शब्द वापरतात. आपल्या चित्ताला कुठे न्यायचं आहे? चिदाकाशामध्ये न्यायचं आहे. पण प्राणापान सम झाल्यानंतर सुषुम्नेच्या मार्गानं तिथे त्याला न्यायचं आहे. तिथेच चित्ताचा लय होतो, मनाचा लय होतो. आणि मगाशी पाहिलं त्याप्रमाणे तो लय आत्मस्वरूपामध्ये होतो.
हे जे चिदाकाश आहे यालाच मूर्धनी आकाश किंवा हृदयाकाश अशी सुद्धा संज्ञा आहे. या चिदाकाशामध्ये, हृदयाकाशामध्ये मनाचा प्राणाबरोबर लय होऊन मनाचं आमन होतं आणि पुढे उन्मन होतं आणि उन्मन झाल्यानंतर भगवंताचा म्हणजेच आत्मस्वरूपाचा साक्षात्कार होतो. म्हणजे काय, तर जीवाला हेच कळतं की मीच ते आहे. असा हा परमार्थ मार्ग आहे. हीच गोष्ट जनाबाईंनी एका अभंगामध्ये सांगितली आहे. धरीला पंढरीचा चोर, गळा बांधोन या दोर. चोर का आहे तो? कारण तो चोरून राहिला आहे. आपण जीवभावामध्ये आहे म्हणून आपण आत्मा आहोत ही गोष्ट आपल्यापासून चोरून राहिली आहे. पंढरीचा चोर आहे तो, त्यामुळं हृदय बंदीखाना केला आत विठ्ठल कोंडीला. विठ्ठल कोंडला म्हणजे आत्मस्वरूपाचं अनुसंधान कोंडून ठेवलं हृदयबंदीखान्यात, म्हणजेच हृदयाकाशात, म्हणजेच चिदाकाशात. आणि ते कोणत्या मार्गाने गेलो आपण हे आत्ताच माऊलींच्या भाषेत आपण पाहिलं. शब्दे केली जबाजुडी, विठ्ठल पायी घातली बेडी. शब्दांना मागं टाकलं असं जनाबाई म्हणतात, म्हणजेच मनाला मागं टाकलं. आपण अनेकदा पाहिलं आहे की शब्दरूपानंच मन समोर येतं आणि मग ते मागं टाकायला विठ्ठल पायी घातली बेडी असं जनाबाई म्हणतात. विठ्ठलाचे पाय नेमके कोणते? आपल्याला दिलेली सोहम साधना, सद्गुरुपदिष्ट ध्यान साधना किंवा नाम साधना हेच विठ्ठलाचे पाय आहेत. पायांची व्याख्या आणखीही अशी करता येईल की चाललेले श्वास आणि उच्छ्वास हेच विठ्ठलाचे पाय आहेत. त्या पायांना बेडी घातली म्हणजे जनाबाई माऊलींनी जे सांगितलं तेच सांगतायत. प्राणापान सम झाले आणि सुषुम्नेतून मी वर गेले. पुढे त्या म्हणतात, सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला. किती सुंदर सांगितले पहा त्यांनी. मी तेच आहे या सद्गुरूंनी दिलेल्या उपदेशाचा तिथे मी मारा केला, म्हणजे तेच अनुसंधान घेऊन मी चिदाकाशामध्ये थांबले की सहा अहम सोहम. हा सोहम शब्दाचा मारा निशब्द आहे बरं का, हे समजून घेणं अत्यावश्यक आहे. इथे थांबून सोहम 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 असं मनानं म्हणत बसायचं नाहीये. त्याचा जप करायचा नसून मी तेच आहे या भावामध्ये स्थिर राहायचं आहे. असा मी मारा केल्यामुळं विठ्ठल काकुळतीला आला असं जनाबाई भक्तिभावानं म्हणतात. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे न सोडी मी तुला. मी अशी तुला सोडणार नाही, अशीच धरून ठेवीन. म्हणजे काय, अशाच पद्धतीनं आत्मानुसंधानामध्ये राहीन, सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये राहीन. हाच परमार्थाचा मार्ग आहे आणि तो सर्व संतांनी आपल्याला मुक्त कंठानं सांगितला आहे, पण तो सद्गुरूंकडून समजून घ्यावा लागतो. म्हणूनच अनुग्रह परमार्थामध्ये अत्यावश्यक आहे.
आपली एकाग्रता ही श्वासांवरती अवलंबून आहे आणि आपले श्वास मनाच्या हालचालींवर अवलंबून आहेत. जोपर्यंत प्राण सुषुम्नेमध्ये शिरत नाहीत तोपर्यंत प्राणांचा आणि मनाचा लय होऊ शकत नाही. हे परमार्थशास्त्रच आहे. हा लय भक्तीने होवो किंवा योगाने होवो, लय हा त्या ठिकाणी होतोच. ध्यान धरणाराही स्वतःला विसरेल आणि भगवंताच्या नामामध्ये तल्लीन झालेलाही स्वतःला विसरेल. मुद्दा हा आहे की विसर महत्त्वाचा आहे. हा विसर जर घडला नाही तर तिथे साधना अपूर्ण राहते. समर्थ आपल्याला सांगतात की शिष्यानं परमार्थ वाढवणारा असावं. याचाच अर्थ या मार्गानं चिदाकाशामध्ये निरंतर जाणारा आणि ते जाण्याचा अभ्यास करणारा शिष्य हवा. असं करणं म्हणजे परमार्थ वाढवणं. साहजिक आहे, परम जर आत्मा असेल आणि परमार्थ हा आत्म्याकडे जायचा मार्ग असेल तर त्या मार्गावरती वारंवार जाणं म्हणजेच परमार्थ वाढवणं नाही का? नाहीतर आज या ग्रंथाचं पारायण केलं, उद्या त्या ग्रंथाचं, आज अमुक तीर्थयात्रा केली, उद्या तमुक तीर्थयात्रा केली, हे काही परमार्थाला वाढवणं नाही. आपल्याच ठिकाणी बसून आत्मतीर्थाचं दर्शन घेणं महत्त्वाचं आहे. तो मार्ग सद्गुरू सांगतात आणि तो आचरत राहणं आणि त्या आचरणामध्ये सातत्य ठेवणं म्हणजे परमार्थाला वाढवणं आहे. माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या 5व्या अध्यायात सांगितलेली ध्यानाची प्रक्रिया आपण थोडक्यात पाहिली, तसंच जनाबाईंचाही अभंग त्या दृष्टीनं थोडक्यात पाहिला. विस्तृत विवरण त्याचं पुष्कळ करता येईल, पण त्याचं विवरण नुसतं ऐकून किंवा बोलून ते साध्य होत नाही. नायमात्मा प्रवचनेन लभ्या असं उपनिषद सांगतंच. गुरुपदेश घेऊन त्या मार्गावरून प्रत्यक्ष वाटचाल करावी लागते. प्रत्यक्ष सद्गुरूंना शरण गेल्यानंतर कुठल्या पद्धतीनं साधना करायची याचं मार्गदर्शन ते करतात आणि असं मार्गदर्शन घेऊन या मार्गात राहावं लागतं. म्हणूनच हे शिष्याच्या लक्षणात येतं, अन्य कुठल्याही लक्षणात येत नाही. कारण तो शिष्य आहे त्या अर्थी त्याने सद्गुरू उपदेश घेतलेला आहे हे गृहीतच आहे. पुढील लक्षणांकडे आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.